महाराष्ट्र राज्य ST कामगार संयुक्त कृती समितीच्या वतीनं मंगळवार दिनांक 3 रोजी विविध असणाऱ्या प्रलंबित मागण्यांसाठी राज्यभर संप पुकारण्यात आला असून त्याच अनुषंगानं शेवगाव येथे देखील महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या कर्मचाऱ्यांनी शेवगावच्या ST आगारात संप पुकारून धरणे आंदोलन सुरू केलंय. यामध्ये राज्य शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन मिळालं पाहिजे, महागाई भत्ता, घरभाडं भत्ता आणि वेतनवाढीच्या दराची थकबाकी त्वरित दिली पाहिजे, यासह आदी मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य ST कामगार कृती समितीच्या वतीनं राज्यभर शेवगाव आगारासह कामगारांनी धरणे आंदोलन ST बंद करत सुरू केलंय. शेवगाव येथेही ST बंद करून धरणे आंदोलन सुरू आहे.
ST कर्मचाऱ्यांना शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन मिळावं यासाठी 10 जुलै रोजी माननीय मुख्यमंत्री महोदय यांना निवेदन देण्यात आलं होतं. त्यानंतर 7 जुलैला आमचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्यासमेत बैठक झाली. त्या बैठकीमध्ये मुख्यमंत्री महोदयांनी वेतनवाढीसाठीचा अवधी मागितला गेला. त्यानंतर त्याच दिवशी आम्हाला 20 तारीख दिली गेली, परंतु त्या तारखेलाही शासनाने आमच्या मागण्यांची दखल घेतलेली नाही आणि म्हणून आजचा दिवस या ठिकाणी उजाडला आहे. हा दिवस उजाडताना आम्हाला अत्यंत वाईट वाटतं की जो आमचं जे ब्रीदवाक्य आहे प्रवासी सेवा, तर ती प्रवासी सेवा देताना आम्ही कुठेतरी कमी पडतो आहे, प्रवाशांचे हाल होताना आम्ही पाहतो आहे, हे देखील आम्हाला कुठेतरी खटकतं आहे. परंतु शासनानं माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जशी लाडकी भाऊ केली, जसं लाडका भाऊ केला, लाडकी बहीण केली, अवास्तव योजना दिल्या, यामध्ये अमृत ज्येष्ठ नागरिकांना सवलती दिल्या, अशा महिला सन्मान योजना दिली, त्याच पद्धतीने आम्हाला वेगळं काही देऊ नका, तर आम्हाला प्रामुख्यानं आम्हाला जे मान्य केलेलं आहे, तुम्ही जे आमच्या मागण्या आहेत त्या मान्य केलेल्या मागण्यांची अंमलबजावणी करा, एवढंच आमचं या ठिकाणी म्हणणं आहे. आणि म्हणून शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे ST कर्मचाऱ्यांना देखील वेतनवाढ द्या, अन्यथा हे धरणे आंदोलन कायमस्वरूपी अशाच पद्धतीनं चालू राहील. भूतकाळाची आठवण आम्ही तुम्हाला करून देणार नाहीत, परंतु आत्ताचा कामगार खूप खूप पेटलेला आहे, तो अग्रेसिव्ह झालेला आहे, त्याला न्याय मिळेपर्यंत थांबणार नाही, एवढंच या ठिकाणी या निमित्तानं सांगतो.